नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
स्वराज्य केसरी, स्वराज्य केसरी, स्वराज्य केसरी. शककर्ते शिवछत्रपतींचे तीनशे पन्नासावे राज्याभिषेक वर्ष व राजर्षी शाहू छत्रपतींच्या एकशे पन्नासाव्या जयंती वर्षाचा सुवर्ण योग साधत युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने
मराठा क्रांती चॅनलमार्फत घेतलेल्या लाईव्ह मुलाखती प्रतिक्रिया प्रक्षेपित करत आहोत.
छत्रपती शाहू महाराजांची परंपरा, छत्रपती संभाजी महाराज आपल्या वाढदिवसानिमित्त अकरा फेब्रुवारी रोजी कुस्तीचं आंतरराष्ट्रीय दर्जाची चांगली खेळाडू, त्याबद्दल मी पहिले त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो. सरदार गोपासने गोपासने सरदार स्पोर्ट्सचे माझे संपूर्ण जिल्ह्याचे हॉकीप्रेमी, हॉकी प्लेयर यांच्याबद्दल मी परत एकदा वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या लढती चांगल्या होणार आहेत आणि त्यांनी शाहू महाराजांची परंपरा ही कुस्तीची कंटिन्यू चालू केल्याबद्दल मी स्वराज्य संघटनेचं परत एकदा मनपूर्वक आभार मानतो सर्व क्रीडाप्रेमींच्यातर्फे. असंच सगळ्या खेळाला तिने असंच प्राधान्य आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळुंके, सरदार, कोल्हापूर.
नमस्कार, मी साक्षी दिगंबर फराकटे, राहणार कोल्हापूर. शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त तसेच राजर्षी छत्रपती शाहू राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्ताचे औचित्य साधून युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या वाढदिवसानिमित्त खा शाहू खासबाग मैदान येथे भव्य आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्तीचे मैदान आपण आयोजित केले आहे. तरी करवीरवासियांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवावी सोहळ्याची शोभा वाढवावी व आमचे मार्गदर्शक श्रीमंत युवराज छत्रपती संभाजीराजे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी मीनल नरेंद्र चिंगळे, राहणार कोल्हापूर. आमचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांना वाढदिवसाच्या उदंड आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना.
मी डॉक्टर सुनील पाटील, स्वराज्य संघटनेचा कोकण सचिव. उद्या युवराज संभाजी छत्रपती महाराजांचा वाढदिवस. या वाढदिवसाने त्यांना उदंड आयुष्य लाभावं अशी धाकटी पंढरी चरणी प्रार्थना करतो आणि रायगडकरांच्या वतीने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी विनोद सदाशिव साबळे, रायगड जिल्हा. मी स्वराज्य संघटनेचा महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. आज छत्रपती छत्रपती संभाजीराजेंच्या कोल्हापूर नगरीमध्ये आम्ही आलेलो आहोत, शाहू महाराजांच्या नगरीमध्ये आलो आहोत. उद्या युवराज छत्रपती संभाजीराजांचा वाढदिवस आहे. राजेंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आई तुळजाभवानी, आई अंबामातेचरणी प्रार्थना करतो की राजांची राजकीय कारकीर्द उज्ज्वल हो, हीच आईच्या दुर्गाचरणी प्रार्थना आहे.
हा व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय.
नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.
आजही धर्मप्रसार.